नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या AtoZ update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठीचा फॉर्म कसा भरायचा आहे, तो ऑनलाईन भरायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. त्यामध्ये नारी शक्ती दूत नावाचं ॲप आहे, ते सर्च करा आणि तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. त्यानंतर तुम्हाला एक होमपेज दिसेल, ते स्किप केल्यानंतर डन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ह्या ॲपमध्ये लॉग इन करण्यासाठी स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तर मोबाईल नंबर टाकून घ्या. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन शेजारील जो चेक्स बॉक्स आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन करायचे आहेत आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर स्वीकारा आणि नकार असे दोन ऑप्शन दिसतील, तर स्वीकारा ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक 4 डिजिट 4 डिजिट OTP येणार आहे, तो टाकायचा आहे आणि तुमच्यासमोर एक मेसेज पॉपअप होईल, प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर तुमचे प्रोफाईल तिथे अपडेट करायचे आहे, म्हणजे तुमचे तिथे जे जे डिटेल्स विचारलेले आहे, तुमचे नाव, तालुका, पत्ता, ते सगळं तिथे डिटेल्समध्ये टाकायचं आहे, म्हणजे तुमचं प्रोफाईल अपडेट होणार आहे. त्यानंतर नारी शक्ती टॅबवरती क्लिक करायचं आहे व तुम्हाला समोर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना हा पर्याय दिसेल, तो त्यावरती क्लिक करा. तुमचा फॉर्म ओपन होणार आहे. ह्या योजनेसाठी जो फॉर्म लागणार आहे तो फॉर्म असणार आहे हा. या फॉर्ममध्ये जे काही सगळे डिटेल्स विचारलेले आहे, जसं की तुमचं नाव, कागदपत्रे, पत्ता, हमीपत्र, बँक डिटेल्स, उत्पन्न दाखला, फोटो इत्यादी सर्व माहिती भरायची आहे. कागदपत्रांमध्ये जसे की तुमचे आधार कार्ड असेल, रेशन कार्ड आहे. त्यानंतर फोटो जो आहे तुमचा तो लाईव्ह फोटो, म्हणजे तुमच्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे त्या ॲपमध्ये जो ऑप्शन दिलेला आहे फोटो काढायचा, तो वापरून तुम्हाला फोटो काढायचा आहे. त्यानंतर हमीपत्रासमोरील जो बॉक्स आहे तिथे ॲक्सेप्ट टॅबवरती क्लिक करा. फॉर्म सबमिट बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती अजून एक 4 डिजिट OTP येईल, तो OTP टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. अशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. माहिती आवडल्यास इतरांसोबत शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.